नाशिक शहरामध्ये दरोड्याच्या तयारीने आलेल्या पाच दरोडेखोरांना नाशिक रोड पोलिसांनी रात्री ताब्यात घेतलं. या दरोडेखोरांकडून दोन तलवारी, नायलॉनची दोरी, मिरची पूड याचबरोबर दरोडेसाठी लागणाऱ्या वस्तू जप्त करण्यात आल्या. नाशिक रोड जवळ असलेल्या कोठारी कन्या शाळेसमोर या सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. पोलीस मागावर असल्याची कुणकुण लागताच या दरोडेखोरांनी तिथून पळ काढला. कोठारी कन्या शाळेपासून सुरू झालेला हा पाठलाग जेल रोडच्या पाण्याच्या टाकीपर्यंत सुरू होता. मात्र हा पाठलाग सुरू असताना या संशयित दरोडेखोरांनी हाती असलेल्या तलवारी रस्त्यावर घासत पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र या दबावाला झुंगारून अखेर सिने स्टाईल पाठलाग करून या दरोडेखोरांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं. उमेश भोसले, ऋषिकेश निकम, सागर म्हस्के, अनिकेत जॉन, सिद्धार्थ धनेदर असे या आरोपींचे नाव असून सर्वजण नाशिक रोड परिसरातच राहत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. दरम्यान पोलिसांचा पाठलाग सुरू असताना यात भीमा श्रीमंत हा पळून जाण्यात यशस्वी झाला. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी अधिक माहिती दिली.
रात्री नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या रात्रगस्तीवर असलेल्या डी बी टीमला एक इन्फॉर्मेशन मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार ज्याला हद्दपार करण्यात आलेला आहे, सागर सुरेश म्हस्के हा व त्याच्यासोबत आणखीन चार पाच सहा साथीदार हे दरोडा टाकण्याच्या तयारीनं फिरत आहेत आणि त्या तयारीत येत आहेत. दोन मोटरसायकलवर सहा जण बसून येत आहेत, ते फिरत आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळाली. त्यावरून ट्रॅप लावला, पाण्याच्या टाकीजवळ ट्रॅप लावला, तो त्या पोलिसांना पाहून गाडी जोरात पळवली. दोन्ही मोटरसायकल त्यांनी जोरात पळवल्या, पाठलाग केला. कन्या कोठारी शाळेजवळ त्यांना त्यांची एक मोटरसायकल पडली. त्यामध्ये सागर सुरेश म्हस्के याला ऑलरेडी हद्दपार केलेला आहे. त्याच्याविरुद्ध जबरी चोरीचे, मारामारीचे गुन्हे आहेत. त्यामध्ये आपण आता पाच आरोपी अटक केलेले आहेत. उमेश संजय बोचडे, ऋषिकेश अशोक निकम, सागर सु सागर सुरेश म्हस्के, अनिकेत राजू जॉन, सिद्धार्थ सचिन धनेदर हे सर्व रेकॉर्डवरचेच गुन्हेगार आहेत. मारामारी करणे, चोऱ्या करणे असेच यांचे उद्योग आहेत. तर यातला सागर सुरेश म्हस्के हा हद्दपार आहे. एक आरोपी जो आहे तो पळून जाण्यात यशस्वी झाला, त्याचं नाव आहे भीमा श्रीवंत. तर ही चांगली कामगिरी केलेली आहे, एक दरोडाचा गुन्हा टळलेला आहे. या टीममध्ये पोलीस हवालदार कोकाटे, Police Naik Ghuge, police constable Patil, अ, पोलीस कॉन्स्टेबल शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल विखे अशी ही टीम आहे. हे नुकतेच अ, आपण डीबीला दिलेले आहेत. त्यांची चांगली कामगिरी झाली.
यापूर्वीच हे सर्व आरोपी हद्दपार असून सराईत गुन्हेगार आहेत. या गुन्ह्यात डीबी टीम पोलीस हवालदार कोकाटे, नाईक घुगे, कॉन्स्टेबल पाटील, शेख, विखे आदींनी ही कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.